राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. देशातील 6.5 लाख कुटुंबाचा भीक मागून उदरनिर्वाह. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यातून 175 बसेस सेवेत राहणार. संरक्षण दलाला लागणाऱ्या साहित्यापैकी 70% साहित्य भारतीय उद्योगाकडूनच खरेदी करणार, केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृती समितीच्या वतीने आज शिवसन्मान जागर परिषद. नांदेड जिल्ह्यातील 11 पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातील 6.5 लाख कुटुंब भीक मागतात, तसंच ग्रामीण भारताचं चित्र अद्याप विदारकच असल्याचं चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. देशातील दर 3 कुटुंबामागे एक कुटुंब भूमिहीन असून रोजगारासाठी मोलमजुरी हा एकच पर्याय त्यांच्यासमोर आहे, हे सिद्ध झालं आहे. केंद्र सरकारने सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणना अहवाल 2011 जाहीर केला. यामध्ये अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अहवालात उघड झालेली धक्कादायक माहिती म्हणजे देशात तब्बल 6,68,000 कुटुंब भीक मागून जगतात. त्यामुळे भारतातील विदारक चित्र दर्शवण्यासाठी ही आकडेवारी पुरेशी आहे. तळागाळापर्यंत विकास पोहोचलाच नाहीये. या अहवालानुसार खेड्यामध्ये अद्याप विकास गंगा पोहोचलेलीच नाही. त्यामुळे 3 कुटुंबापैकी एका कुटुंबाकडे जमीनच नाही. त्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी या कुटुंबांना रोजंदारी हातमजुरी करावी लागते, असं या जनगणनेवरून उघड झालं आहे. जातीनिहाय जनगणना अजूनही गुलदस्त्यातच आहे. सरकारने जाहीर केलेल्या या अहवालात केवळ आर्थिक आणि सामाजिक जनगणनेचीच आकडेवारी जाहीर केली आहे. मात्र मोठा गाजावाजा झालेली जातीनिहाय जनगणना गुलदस्त्यातच आहे. पण सध्या जी आकडेवारी जाहीर केली आहे त्यामुळे सामाजिक सुरक्षेच्या योजनांचा अंमलबजावणीसाठी त्याचा उपयोग होईल असा सरकारचा दावा आहे. जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी UPA सरकारच्या कार्यकाळात संसदेत जोरदार गदारोळ झाला होता. देशातील 640 जिल्ह्यात ही गणना झाली, मात्र पहिल्यांदाच या गणनेसाठी कागदपत्राचा वापर झालेला नाही. या गणनेसाठी 6.4 लाख इलेक्ट्रॉनिक उपकरणाद्वारे ही जनगणना करण्यात आली.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यातून दरवर्षी एसटी महामंडळाच्या वतीने बसेसची व्यवस्था करण्यात येते. यावर्षीही एसटी महामंडळाने विठ्ठलाच्या भक्तांसाठी 175 बसेसची व्यवस्था केली असून आषाढी यात्रेनिमित्त सदरील बसेस धावणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे मोठी यात्रा असते. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्र आणि इतर राज्यातून वारकरी दर्शनासाठी जमतात. वारकऱ्यांच्या सोयीसाठी एसटी महामंडळाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी एसटी बसेसचे नियोजन केले असून जिल्ह्यातील 9 आगारातून या बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. 22 जुलै ते यात्रा संपेपर्यंत या दरम्यान या बसेसची व्यवस्था करण्यात आली असून नांदेड आगारातून 55, भोकरमधून 18, किनवटमध्ये 7, मुखेडमध्ये 25, देगलूरमध्ये 15, हदगावमध्ये 10, बिलोलीमध्ये 15, माहूरमध्ये 5 अशा प्रकारे 175 बसेस धावणार असून पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी एसटी महामंडळाने ही व्यवस्था केली आहे. गतवर्षी 155 बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. याही वर्षी पंढरपूर यात्रेनिमित्त एसटी महामंडळाने तयारी केली असून या यात्रेच्या माध्यमातून अंदाजे 1 कोटी 10 लाखाच्या जवळपास एसटी महामंडळाला उत्पन्न अपेक्षित आहे. आषाढी एकादशी 27 जुलै रोजी असून आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात भक्तांची मंदियाळी असते. नांदेड जिल्ह्यातूनही हजारोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी जातात. आषाढी एकादशी निमित्त अनेक भक्त विविध ठिकाणाहून निघणाऱ्या दिंडी व पायीवारी आणि रेल्वेने तसेच खाजगी वाहनाने दर्शनासाठी जातात. एसटी महामंडळाने पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या आणि दर्शन करून परतणाऱ्या भाविकांसाठी यात्रा संपेपर्यंत एसटी महामंडळाने व्यवस्था केली असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. दरवर्षी एसटी महामंडळ व्यवस्था करीत असल्याने भाविक प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. संरक्षण दलाला लागणाऱ्या साहित्यांपैकी 70% साहित्य भारतीय उद्योगांकडूनच खरेदी केले जाणार आहे. येत्या 10 वर्षात हे प्रमाण 85% नेले जाईल, असे प्रतिपादन केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केले आहे. उत्पादनाच्या दर्जाबरोबरच त्यात संख्यात्मक वाढ करण्याचे आवाहन देखील त्यांनी उद्योजकांना केले. मराठवाडा ऑटो क्लस्टरच्या सेंटर ऑफ एक्सलन्स इमारतीचे लोकार्पण तसेच मराठवाड्याच्या उद्योग शक्तीचे सामर्थ्य दाखविणाऱ्या Destination Maratha for Make in India या प्रदर्शनाचे उद्घाटन मनोहर पर्रीकर, केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या उपस्थितीत झाले. त्यावेळी ते बोलत होते. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार राजकुमार धूत, खासदार चंद्रकांत खैरे, अल्टो क्लस्टरचे अध्यक्ष राम भोगले, CMIA चे अध्यक्ष आशिष गर्दे, मुकुंद कुलकर्णी हे व्यासपीठावर उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृती समितीच्या वतीने शनिवार दिनांक 4 जुलै म्हणजेच आज शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात दुपारी 2 वाजता शिवसन्मान जागर परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच पुरंदरे यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार रद्द करावा या विषयावर आजच्या परिषदेत मान्यवरांचे विचारमंथन होणार आहे. परिषदेत चित्रलेखा साप्ताहिकाचे संपादक ज्ञानेश महाराव, डॉक्टर प्रकाश मोगले यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन होणार आहे. आमदार जितेंद्र आव्हाड, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, प्रतिमा परदेशी, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी वाघमारे, संपादक केशव घोनसे पाटील, डॉक्टर संजय पतंगे, प्राध्यापक SP Nanawate यांची उपस्थिती यावेळी राहणार आहे. शुक्रवारी जिल्ह्यातील 11 पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश निर्गमित झाले असून या यादीमध्ये पोलीस नियंत्रण कक्षातील तब्बल 8 पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. काढण्यात आलेल्या बदल्यांच्या यादीमध्ये जिल्ह्यातील 11 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात पोलीस नियंत्रण कक्षात सध्या कार्यरत असलेल्या कृष्णदेव पाटील यांची बदली किनवट येथे करण्यात आली आहे. तर याच विभागातील सुनील नागरगोजे यांची बदली भोकर पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. सध्या किनवट पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले अनिल गायकवाड यांची बदली कंधार पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. तर कंधार पोलीस स्टेशनमध्ये सध्या कार्यरत असलेले अंगद सुकडे यांची बदली बिलोली येथे करण्यात आली आहे. त्याचबरोबर पोलीस नियंत्रण कक्षात असलेले विलास नारणवर यांची बदली शहर वाहतूक पोलीस निरीक्षक म्हणून झाली आहे. याच विभागातील BN Nalawade यांची बदली विमानतळ पोलीस स्टेशनला केली आहे. तसेच पोलीस निरीक्षण कक्षातील आणखी एक पोलीस निरीक्षक सुरेंद्र सोनवणे यांची बदली भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणून करण्यात आली आहे. अलीकडच्या काळात चर्चेचा विषय बनलेल्या अनिल सिंह गौतम यांची बदली पोलीस नियंत्रण कक्षातून पोलीस कल्याण विभागात करण्यात आली आहे. गौतम यांच्यासोबत असलेले सुभाष राठोड यांची बदली आता लोहा पोलीस स्टेशनला केली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. हॉकी वर्ल्ड लीगमध्ये बेल्जियमची भारतावर मात. 75% मुलांना दप्तराच्या ओझ्यामुळे आजार. नांदेड जिल्ह्यातील धनगर गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराबाबत उद्या बैठक.
चिक्कीचा घोळ कायम, अमरावतीत राजगिरा चिक्कीत आढळले लोखंडाचे तुकडे. पेड न्यूजच्या आरोपामुळे भाजप खासदार संजय धोत्रे अडचणीत. आजचे वाढदिवस धम्मदीप गायकवाड, किशोर संगेवार, रोहित पाटील, शिवाजी उटलवाड, रीता कदम, मानसिंग कौशिकदास या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता प्रफुल्लता मानसिंग पाटील. आजचे सुविचार. जब छोटे थे तब हम हर बात भूल जाते थे तो दुनिया कहती है कि याद करना सीखो. अब बड़े हो गए हैं तो हर एक बात याद रहती है तो दुनिया कहती है कि भूलना सीखो. कितनी अजीब है ये दुनिया. उमेश पारदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. देशातील 6.5 लाख कुटुंबाचा भीक मागून उदरनिर्वाह. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यातून 175 बसेस सेवेत राहणार. संरक्षण दलाला लागणाऱ्या साहित्यापैकी 70% साहित्य भारतीय उद्योगाकडूनच खरेदी करणार: केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृती समितीच्या वतीने आज शिवसन्मान जागर परिषद. नांदेड जिल्ह्यातील 11 पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.